मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे की आपण समृद्ध अशी समाजव्यवस्थेची परंपरा स्वीकारलेली आहे. त्यातच त्या समाजव्यवस्थेचाच एक भाग म्हणून आपली कुटुंब व्यवस्था आहे. आपण कुटुंबात राहतो आणि मग परस्पर सहजीवनाच्या अंगाने एक विवाहाची गरज निर्माण झालेली आहे की आपल्या संतती वाढीसाठी किंवा आपल्या वंशवाढीसाठी विवाह केला जातो आणि त्याला मग सामाजिक आणि कायदेशीर दोन्ही गोष्टींनी त्याला मान्यता मिळत असते. मात्र याचा आपण गेल्या काही वर्षांमध्ये कसा बाजार केला याचं काही उदाहरणं आपल्याला सांगता येतील. म्हणजे लग्न हा एकीकडे आपण संस्कार म्हणतो, मात्र त्याच्यामध्ये हुंडा, दलाली, विवाह संस्कार, टक्केवारी, खर्चाचा भडीमार, बँक बॅलन्सचं होम हवन, हल्ली लग्नाच्या नावाखाली नुसता बाजार भरलेला आहे आणि त्याचं प्रदर्शन मांडलेलं जातं. आणि मग अशा स्थितीत मग असं वाटतं की आमची लग्न जुळत नाही, तर त्यामध्ये लग्न जुळल्याच्या नंतर खर्चाच्या ओझ्याखाली मरत असताना मग प्रेम विवाह करणारे किंवा प्रेम करणारे किंवा लफडी करणारे किंवा पळून जाणारे आपल्यापेक्षा कितीतरी भाग्यवान आहेत असं समजायला हरकत नसावी. कारण लग्न जर आपल्याकडे करायचं म्हटलं तर हुंडा आला, मानपान आलं, भरमसाठ खर्च आला. मग त्या खर्चाच्या काय काय प्रथा आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. सुरुवातीला दहा दहा पाहुणे कशासाठी येतात तर पाहण्या पाहणीचा कार्यक्रम होतो. मग ते एकदा का स्थळ पक्क झालं किंवा देण्या घेण्याचा विषय ठरला की मग साक्षगंध, कुंकू, पाहुणकी. मग याच्यामध्ये इतकी प्रथा झालेली आहे आता की इकडं जर समजा दोनशे पाहुणे आणलं तर तिकडे ते अडीचशे न्यायचे आणि त्याच्यात मग लग्नाच्या वरचा खर्च होतो. त्याच्यातच मग पुन्हा लग्न ठरल्याच्या नंतर त्याचे जे काही कपडे घ्यायचे किंवा बस्ते बांधायचे तर ते बस्ते बांधायसाठी म्हणजे विभागातल्या जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या ठिकाणच्या शहराच्या ठिकाणी जात नाहीत. तर मग मी जर समजा वाशिम जिल्ह्यातला असेल तर बस्ते बांधायसाठी आम्ही नगरमध्ये जातो किंवा औरंगाबादमध्ये जातो किंवा अमरावतीला जातो, इथून दोन ते तीनशे किलोमीटर. मग त्याच्यासोबत दोन चार गाड्या भाऊबंद न्यायचे, सोयरेधारे न्यायचे, जवळचे न्यायचे आणि नुसता पैशाचा चुराडा करून यायचा. दुसरीकडे मग हे लग्न जे करायचे तर पहिले आपले जांभळीच्या किंवा आंब्याच्या दगड्याखाली बांधलेल्या याच्यात म्हणजे पालगटाच्या मांडवामध्ये ही लग्न व्हायची. आता मात्र त्याच्यासाठी मंगल कार्यालय हा कंपल्सरी विषय झालेला आहे. त्याच्यातच पुन्हा प्री वेडिंग शूटिंग शूटिंगसारखे अनावश्यक विषय आले. ते मेकअपचा पोतरा लावण्यासाठी म्हणजे जे म्हैसूर चेहरा चेहरा करून घेण्यासाठी अकरा हजार, एकवीस हजार, एक्केचाळीस हजाराच्या सुपाऱ्या द्याव्या लागतात. ते नवीनच एक लग्नात घागरा घालण्याची एक प्रथा आलेली आहे, तर दोन माणसं ते घागरा आवरायला किंवा धरायलाच लागतात. तर अशा कितीतरी अनावश्यक गोष्टी आहेत. पण त्याच्या बदल्यात जे काही लफडे करतात आणि पळून जातात तर त्याच्यासाठी सरकारनं सेफ हाऊस उभारलेलं आहे. त्याच्यात तुमची एक वर्षभरापर्यंत अतिशय अल्प दरामध्ये त्या जोडप्यांच्या राहण्याची खर्च आता सरकारकडून केला जाणार आहे. सरकारनं तसा आदेश काढलेला आहे, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी सेफ हाऊस पोलीस संरक्षणामध्ये उभं केलं जाणार आहे. म्हणजे आपला समाज नेमका कुठल्या दिशेने जातोय, आपण कुठे प्रवाह पतित होतोय याचं आपल्याला आणखी ठरवताच आलेलं नाही. आणि मग ह्या गोष्टी कशासाठी पाहिजे? म्हणजे एखाद्याचं लग्न झाल्याच्या नंतर त्याला कुठेतरी स्वतःची पदरमोड करावं लागते, शेतजमीन विकाव्या लागतात, आत्महत्या कराव्या लागतात, कर्जाच्या ओझ्याखाली दबावं लागतात. आज एकही कुटुंबातली अशी महिला शिल्लक राहिली नाही की तिच्याकडे एखाद्या गटाचं किंवा मायक्रो फायनान्सचं कर्ज नाही. या सगळ्या गोष्टी घडत असताना मग याला कुठेतरी आपण आवर घालणं गरजेचं आहे. मात्र सगळेजण सोशल मीडियातून बोलत असतात, मात्र त्याची कृतीची सुरुवात नेमकी कुठून करायची हे कुणालाच कळत नाही. मग आपलं पहिलं लग्न शेवटचं लग्न म्हणून एकदा होऊ द्या खर्च म्हणून आपण भरमसाठ हे खर्च करतो आणि ज्या गोष्टीची गरज नाही, एकुलती एक मुलगी, एकुलता एक मुलगा, पहिलंच लग्न, आपल्याला काय बार बार लग्न करायचे, समाजात मान राहायला पाहिजे, लोकांनी मान सन्मान आपला ठेवला पाहिजे, त्याच्याबरोबर बँक बॅलन्स आपलं संपलं पाहिजे. म्हणजे या समारंभातून किंवा अनावश्यक गोष्टीतून नेमकं बाहेर कसं पडायचं हे याचं अजून ताळतंत्र आपल्याला आलेलं नाही. त्यातच लग्नात लांबलचक भाषणं, सत्कार आणि मग ह्या गोष्टी कशासाठी आहेत हे कळणं कळण्यास मार्ग नाही. तर ह्या प्रथा बंद करण्यासाठी सुरुवात कशी केली पाहिजे? तुमच्याकडे काही उपाय असतील किंवा तुमच्याकडे काही सजेशन असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.